हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदना अर्पित करतो. ज्यांनी भागवत धर्माची पताका संपूर्ण विश्वामध्ये नेली असे आपले जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराज यांना नमन करतो. ज्यांच्यामुळे तुकाराम महाराजांची गाथा आपल्यापर्यंत पोचली ते संतश्रेष्ठ जगनाडे महाराज यांना देखील नमन करतो. आणि खऱ्या अर्थानं ज्यांनी शेतकऱ्यांना काय हवंय आणि शेती मंत्री म्हणून एक प्रकारची क्रांती या देशामध्ये आणली ते भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांना देखील नमन करतो. आजच्या या आपल्या कुणबी सेवा संस्था काटोल नरखेड यांच्या माध्यमातून निर्माण होत असलेल्या जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज सांस्कृतिक सभागृहाच्या भूमिपूजन प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले माननीय आमदार चंद्रशेखर बावनकुळेजी, माननीय खासदार कृपाल तुमानेजी, काटोलचे माननीय आमदार अनिल बाबू देशमुखजी, ज्यांच्या प्रयत्नांमुळे आजचा हा दिवस या ठिकाणी उगवला ते माजी मंत्री श्री परिणय फुकेजी, मंचावर उपस्थित सन्मान्य आशिष देशमुखजी, सन्मान्य बबनरावजी तायवाडे, अतिशय ज्येष्ठ असलेले आणि सातत्याने 28 वर्ष ज्यांनी बाजार समिती अतिशय उत्तमपणे चालवली ते आदरणीय केशवरावजी डेहनकर, आपल्या या मंडळाचे अध्यक्ष सन्मान्य रमेशजी फिसके, मंचावर उपस्थित असलेले संदीपजी सरोदे, समीरजी उमप, नरेशजी अरसडे, राजूजी हरणे, इथले युवा सरपंच हिमांशू बाविस्कर, जानरावजी केदार, सुरेशजी गुडधे, मीनाक्षीताई सरोदे, प्रतिभाताई ठाकरे, प्रकाशजी पासपोर, राहुलजी देशमुख, सतीशजी रेवतकर, दिलीपजी ठाकरे, सुरेशजी महल्ले, माझे मित्र सतीशजी शिंदे, या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर, माझ्या उपस्थित माता भगिनी आणि बंधूंनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज यांच्या नावाने या ठिकाणी सांस्कृतिक सभागृह आणि स्किल डेव्हलपमेंट सेंटर होत आहे. खरं म्हणजे ही जी आपली कुणबी सेवा संस्था आहे, या संस्थेने अनेक वर्ष आपल्याला सेवा करता यावी त्याकरता एखादी हक्काची जागा असावी या दृष्टीने प्रयत्न केले, पण त्याच्यात बरेच विघ्न येत होते. पण खऱ्या अर्थानं जेव्हापासनं हे काम त्यांनी आपल्या भाच्याकडे सोपवलं, म्हणजे परिणयजी फुकेकडे सोपवलं, तर परिणयजींनी त्याचा पाठपुरावा केला. पहिल्यांदा वनाचा जो काही याच्यावर एक त्याच्यामुळे सावट आलं होतं, आणि मी खरंच सांगतो की एखादी जागा वनातनं सोडवणं हे सर्वात महाकठीण काम आहे, हे काम होतच नाही. पण परिणयजी वनमंत्री असल्यामुळे त्यांना कायदे माहिती होते, नियम माहिती होते आणि म्हणून त्यांनी सातत्याने त्याचा पाठपुरावा केला. त्यांना जिथे मदत लागली आम्ही त्यांना मदत केली आणि त्यांच्या पाठपुराव्यामुळे या ठिकाणी ही जमीन वनातनं बाहेर आली आणि त्यामुळे हे सभागृह करण्याकरता ही जमीन मोकळी झाली. आणि त्यानंतर परिणयजी माझ्याकडे बावनकुळे साहेबांकडे आले आणि त्यांनी सांगितलं, आता आमच्याकडे जमीन झाली आहे, पण आम्हाला स्किल डेव्हलपमेंट सेंटर या ठिकाणी बांधायचं आहे. आणि म्हणून मग आपण स्किल डेव्हलपमेंट सेंटर करता 2.5 कोटी रुपये त्या ठिकाणी दिले आणि आज त्याचं भूमिपूजन केलं आहे. आणि आज मागणी देखील या ठिकाणी झालेली आहे की याच्याकरता आम्हाला 15 कोटी रुपये द्या. पण मला परिणयजींचं म्हणणं हे जास्त संयुक्तिक वाटतं की पैसे तर आपण देऊ, पण समाजाचं देखील काही ना काही कॉन्ट्रीब्युशन असलं पाहिजे. बघा, रामायणामध्ये ज्यावेळेस रामसेतू होत होता त्यावेळी खारीने आपलं अंग भिजवून मातीमध्ये लोटायची आणि ती माती त्या रामसेतूवर जाऊन त्या ठिकाणी झटकायची. कोणीतरी हसलं आणि खारीला विचारलं की तुझ्या या एवढ्याशा अनुदानातून, एवढ्याशा मातीतून या रामसेतूचं काय होणार आहे? त्यावेळेस खार असं म्हणाली की जगाचा इतिहास जेव्हा राहिला जाईल त्यावेळी सेतू बनवणाऱ्यांमध्ये माझं नाव असेल, सेतूला विरोध करणाऱ्यांमध्ये माझं नाव नसेल. आणि आजही आपण तो खारीचा जो वाटा आहे तो वाटा सगळे वर्षानुवर्ष शतकानुशतकं सांगतो. तसाच काही ना काही खारीचा वाटा हा प्रत्येक घरातनं या ठिकाणी यावा या दृष्टीने आता या संपूर्ण प्रकल्पाकरता 10 कोटी रुपये मी जाहीर करतो आणि खारीचा वाटा हा किती जमा होतो तो आपण बघू आणि मग जे डेफिसिट राहील तेवढे पैसे पुन्हा आम्ही देऊ आणि हे काम जे आहे हे पूर्ण करू. पण मला याचा विश्वास आहे, आज आमच्या कुणबी समाजामध्ये इतके प्रतिभावंत लोक आहेत. एक काळ असा होता की हा समाज हा तसा आमचा पोशिंदा आहे, आमच्या शेतीच्या माध्यमातनं राब राब राबायचं, हाडाचं काळं करायचं, रक्ताचं पाणी करायचं आणि सर्वांना अन्न पुरवायचं, अशा प्रकारचं शतकानुशतक कार्य हे आमच्या कुणबी समाजाने केलं आहे. पण गेल्या अनेक वर्षांमध्ये आज अतिशय प्रतिभावंत लोक कुणबी समाजामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आमच्या तरुणांनी आता केवळ देशच नाही तर विदेशामध्ये देखील मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आपलं नाव गाजवलेलं आहे. मागच्या काळात मी सिलिकॉन व्हॅलीमध्ये गेलो होतो, तिथेही आपल्या समाजाचे अनेक तरुण हे मला मोठ्या मोठ्या पदांवर पाहायला मिळाले. आज इंजिनियर असतील, डॉक्टर असतील, आर्किटेक्ट असतील, बिझनेसमन असतील, अशा सगळ्या क्षेत्रांमध्ये आपल्या समाजाची तरुणाई चाललेली आहे. आणि म्हणून मला विश्वास आहे की आव्हान केलं तर समाजातनं देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपल्याला मदत मिळेल. आणि ही गोष्ट खरी आहे. खरं म्हणजे समाजभवन हे महत्वाचं असतंच, कारण त्यातनं एक सामाजिक अभिसरणाची हक्काची जागा येते, समाजाचे कार्यक्रम होऊ शकतात, अडल्या नडल्याला त्याची मदत मिळते. पण त्यासोबत नुसतं समाजभवन न करता एक स्किल डेव्हलपमेंट सेंटर करायचं ही जी संकल्पना ही अतिशय चांगली आहे. कारण आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की ज्या प्रकारे आपल्या अर्थव्यवस्थेचा विस्तार होतोय, आपल्याला कल्पना आहे की गेल्या 9 वर्षामध्ये आपली अर्थव्यवस्था माननीय प्रधानमंत्री मोदीजींच्या नेतृत्वात ही 11व्या क्रमांकावरून 5व्या क्रमांकावर आली आणि पुढच्या 4 वर्षामध्ये जगामधली तिसरी मोठी अर्थव्यवस्था आपण होणार आहोत. आणि ज्यावेळी अर्थव्यवस्थेचं विस्तारीकरण होतं त्यावेळी त्यातनं मोठ्या प्रमाणात संधी तयार होतात, पण त्या संधी जर आपल्याला उपलब्ध करून घ्यायच्या असतील तर त्याकरता लोकसंख्येचं मानव संसाधनामध्ये रूपांतर करावं लागतं. आणि हे मानव संसाधन तेव्हाच होतं ज्यावेळी आपण केवळ शिक्षण नाही तर शिक्षणासोबत कौशल्य प्रशिक्षण घेतो. जगाच्या इतिहासामध्ये आपण जर बघितलं तर जगामध्ये मोठ्या प्रमाणात ज्या ज्या देशांचा विकास झाला त्या त्या देशांमध्ये कौशल्य प्रशिक्षित मानव संसाधन तयार झालं म्हणून त्यांचा विकास झाला. आणि आता तर अवस्था अशी आहे, परवा माझ्याकडे आमच्या केसरकर साहेबांसोबत त्या ठिकाणी जर्मनीचे एक राज्यपाल आणि त्यांचे लोक भेटायला आले होते, म्हणजे तिथले मुख्यमंत्री, ते गव्हर्नर म्हणतात, ते मला भेटायला आले, चान्सलर म्हणतात, ते भेटायला आले होते. आणि त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की आज आमच्याकडे परिस्थिती अशी आहे की आमच्याकडे लोकसंख्येमध्ये आमचे लोक आता म्हातारे होत आहेत, तरुणाई आमच्याकडे नाही आहे. आज आम्हाला मोठ्या प्रमाणात सोलरायझेशन करायचं आहे, पण पॅनलचं नटबोल्ट लावायला देखील आमच्याकडे लोक उपलब्ध नाही, साधं प्लंबिंग करायला देखील आमच्याकडे लोक उपलब्ध नाही.
छोटे छोटे जे कौशल्य आहेत याकरता देखील 6-6 महिने आम्हाला थांबावं लागतं. आणि म्हणून त्यांनी विनंती केली की तुमच्या इथे जर तुम्ही मिनिमम कौशल्य त्या ठिकाणी दिलं तर आम्ही तुम्हाला जी काही मोजकी जर्मन भाषा आहे ती भाषा शिकवण्याचे क्लासेस आम्ही घेतो, त्यांना कामापुरतं जी जर्मन भाषा आहे ती आम्ही शिकवतो आणि त्यांना तुमचं कौशल्य आणि आमची थोडी भाषा जर अवगत झाली तर आम्ही त्यांना जर्मनीमध्ये देखील मोठ्या प्रमाणात एम्प्लॉयमेंट देऊ शकतो. आणि अशीच मागणी आज युरोपमधल्या सगळ्या देशांमधनं येते आहे. म्हणजे कालपर्यंत आपल्याकडचा साधा जो मेसन होता, हा मेसन ज्याला आपण असं म्हणायचो की हा श्रमिक आहे, पण त्याला पाहिजे त्या प्रमाणात मान मिळत नव्हता. आज जगाच्या देशातनं थोडे नीट बोलू शकणारे आणि ज्यांच्याकडे सर्टिफिकेट आहे, कौशल्य प्रशिक्षणाचं राज्य सरकारचं सर्टिफिकेट आहे, अशा प्रकारचा मेसन मिळाला तर जगाच्या पाठीवर त्या मेसनला देखील इतकी मोठ्या प्रमाणात मागणी आहे. त्यामुळे पुढच्या काळामध्ये अगदी लो स्किल पासून तर हाय स्किल पर्यंत आज आपण पाहतोय. आता आपल्याकडे नागपूरमध्ये एक मोठी इकोसिस्टीम तयार झाली आहे आणि त्या ठिकाणी MROची इकोसिस्टीम आहे. मध्यंतरी आम्ही तालमध्ये गेलो होतो, त्या ठिकाणी आम्ही बघितलं सगळी मुलं ही आपल्या खेड्यापाड्यातून आलेली आहेत. त्या ठिकाणी बोईंग आणि एअरबस या दोन्ही कंपन्यांचे पार्ट बनतात आणि ते पार्ट बनवणारे मुलं कोण आहेत तर आपल्या खेड्यापाड्यातनं कोणी डिप्लोमा केलेला आहे, कोणी इंजिनिअरिंग केलं आहे आणि काहींनी ITI केला आहे. ITI केलेले तर मॅक्झिमम लोक त्या ठिकाणी आहेत. त्यामुळे आज हे जे काही कौशल्य आहेत या कौशल्याच्या आधारावरच पुढच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात रोजगार आपल्याला मिळणार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की कौशल्य प्रशिक्षण केंद्र या ठिकाणी सुरू केलं हे अतिशय महत्वाचं आहे. आज सगळ्यात अडचणीची बाब काय आहे तर एकीकडे आपण बेरोजगारी पाहतोय, दुसरीकडे तुम्ही जर इंडस्ट्रीला विचारलं तुमचा प्रॉब्लेम काय आहे, ते म्हणतात आम्हाला त्या ठिकाणी लोक मिळत नाही. म्हणजे रोजगार हवाय, रोजगार आहे, पण दोघांमध्ये डिस्कनेक्ट काय आहे तर कौशल्य नाही आहे. आम्ही पारंपरिक शिक्षण घेत राहिलो आणि कौशल्य कुठेतरी कमी पडलं. ते कौशल्य आता जर आपण दिलं, मी परवा नागपूरमध्ये एक विभागीय मेळावा घेतला होता, रोजगार मेळावा, आपल्याला आश्चर्य वाटेल, लोकांनी नोंदणी केली आणि 500 कंपन्या त्या ठिकाणी आल्या आणि त्या कंपन्यांनी इंटरव्ह्यू घेत रात्रभर इंटरव्ह्यू घेतले, ते जेवायला देखील उठले नाहीत आणि 11,000 लोकांना त्यांनी त्याच ठिकाणी जे नियुक्तीपत्र आहे ते नियुक्तीपत्र दिलं. आणि म्हणूनच आज कौशल्य प्रशिक्षणाचं जे महत्व आहे हे अनन्यसाधारण अशा प्रकारचं आहे. आणि मला विश्वास आहे की हे जे कौशल्य प्रशिक्षण केंद्र आपण या ठिकाणी निश्चितपणे सुरू करू त्यातनं खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला फायदा होणार आहे. आणि विशेषतः संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या नावाने आज हे प्रशिक्षण केंद्र या ठिकाणी होत आहे.
तुकाराम महाराजांनी आपल्याला खऱ्या अर्थानं जगण्याचा मार्ग सांगितलेला आहे आणि आपण जर त्यांचे विचार बघितले तर अतिशय प्रागतिक आहेत, अतिशय वैज्ञानिक आहे. आपल्याला कल्पना आहे की आज आम्ही सगळे निसर्गाच्या अडचणींच्या संदर्भात रोज बोलतो. आज आपल्या समोर शेतीवरचं सगळ्यात मोठं संकट काय आहे तर कधी पाऊस जास्त पडतो, कधी गारपीट होते, कधी अवर्षण येतं, कधी अवकाळी येतो. पण ही सगळी परिस्थिती त्या काळात त्यांनी ओळखली होती आणि वृक्षवल्ली आम्हा सोयरे वंचरे हे सांगत असताना आम्ही जंगल का टिकवले पाहिजे, आम्ही आमची हिरवळ का टिकवली पाहिजे, आमच्या पर्वतांचं महत्व काय आहे, पाऊस कशामुळे पडणार आहे, काय केल्यामुळे आमचा शेतकरी तरणार आहे, हे सगळं तुकाराम महाराजांनी आपल्या अभंगातनं त्या ठिकाणी सांगितलं. बीज पेरी शेती मग गाडेवरी वाहती, वाया गेले ऐसे दिसे, लाभ त्यांचे अंगी वसे, पाल्याची जतन तरी प्रत्याय येती कण, तुका म्हणे आळा उदक देता लाभे फळा. अशा प्रकारे शेतीचं सत्य काय आहे हे तुकाराम महाराजांनी आपल्याला त्या ठिकाणी सांगितलं होतं. आणि त्याचसोबत तुकाराम महाराज म्हणायचे, बरा देवा कुणबी केलो, नाहीतरी दंभेची असतो मेलो. आणि म्हणून मला असं वाटतं की हा जो अभिमान आणि स्वाभिमान आपल्याला तुकाराम महाराजांनी दिलेला आहे आपल्या स्वतःच्या पायावर उभं राहण्याकरता, आज मला विश्वास आहे, ही गोष्ट खरी आहे की अनेक अडचणी आपल्या समोर आहेत, पण या अडचणीतूनही बाहेर निघण्याचा मार्ग हा खऱ्या अर्थानं संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांनी आपल्याला दिलेला आहे. आणि मी विश्वासाने सांगतो, हे स्किल डेव्हलपमेंट सेंटर असेल किंवा आता ही MIDC असेल, पुढच्या काळामध्ये MIDC मध्ये सगळे इन्फ्रास्ट्रक्चर तयार करण्याचं काम हे आपण करणार आहोत. आणि आज आपला जो नागपूर जिल्हा आहे हा एक प्रकारे लॉजिस्टिक हब म्हणून या ठिकाणी निर्माण होतोय. मोठ्या प्रमाणात कनेक्टिव्हिटी आपल्या समृद्धीसारख्या महामार्गाने सुरू झालेली आहे, त्यामुळे उद्योगात देखील आपण हे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी येणार आहोत. आणि निश्चितपणे आपले जे संकट आहेत ते दूर करण्याच्या दृष्टीने आम्ही सगळे कटिबद्ध आहोत. मी पुन्हा एकदा आपल्या या सेवा समितीला अतिशय मनापासून सांगू इच्छितो, कुणबी सेवा संस्थेला आपण चांगलं काम करतात, तुमच्या पाठीशी पूर्ण ताकदीने आम्ही या ठिकाणी उभं आहोत. आणि बबनरावजी, जो काही आपला ओबीसी समाजाचे जेवढे विषय आहेत हे विषय सोडवण्याच्या दृष्टीने तुम्ही आणि आम्ही रोजच चर्चा करतो आणि तुमच्यामुळे आता 52 हॉस्टेल तयार झालेले आहेत आणि उरलेले हॉस्टेलही तयार होत आहेत. त्यामुळे निश्चितपणे आपण सगळे मिळून आपल्या तरुणाईच्या उत्थानाकरता काम करू. मी पुन्हा एकदा परिणयजी तुमचं मनापासून अभिनंदन करतो आणि हे चांगलं काम केल्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देऊन आणि याकरता तुम्ही मला बोलवलं आणि तुम्ही म्हणालात उद्घाटनाला मुख्यमंत्री घेऊन या, लवकर आपण बांधकाम करू. एकनाथराव शिंदे साहेबांनाही आणू, अजित पवारांनाही आणू आणि मी पण या ठिकाणी येईल, त्रिमूर्ती घेऊन याच्या उद्घाटनाकरता आम्ही येऊ, एवढाच विश्वास व्यक्त करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.